मंगेश मागे उभा मंगेश.
हे आहे आम्ही सत्यनारायण महापूजेचं मकर प्रतिम असं छानपैकी मकर बनवलेलं आहे सत्यनारायण महापूजेचं. आणि या दोघी प्रसाद वाटायला बसलेल्या आहेत. आमच्या Noorani Apartmentची सार्वजनिक सत्यनारायणाची महापूजा आहे, त्यानिमित्ताने आम्ही हा जेवणाचा घाट घातलेला आहे. तर तुम्ही पाहताच आहे, हे आहे गुलाबजाम, जिलेबी, लोणचं आणि हे आहे ताक आहे, ताक. अर्चनाचा पदार्पण झालेला आहे. नमस्कार अर्चना आणि सुचिता, या दोघी माझ्या मैत्रिणी आहेत, सुचिता आणि अर्चना, खास फ्रेंड. हे आम्ही घातलेलं आहे हो. लाईटीचा प्रकाश.
हा, ते लाईट कमी पडणार.
हे अतिथीचे कार्यकर्ते आमचे नुरानीचे अशोक धुरे.
जर तुम्हाला ऑपरेशन ऑपरेशनला जायचं नसेल तर पर्याय आहे चिकित्सा न्यूज.
ह्या नुरानीच्या लेडीज सर्व सजून धजून उभ्या आहेत सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त. तुम्ही पाहतच आहात, स्मिता, अक्षदा वहिनी आणि संगीता, निमा, राजश्री. तर इथे पूजेनिमित्त जेवणाची पंगत बसलेली आहे. हे आमच्या अतिथीच्या कार्यकर्त्या राजश्री राणे.
हेमलता आणि अश्विनी कदम
हे द्यायला
आमच्या नुरानीच्या अतितटीचे कार्यकर्ते. आजच आम्ही पूजा पूजा सत्यनारायण महापूजेचा घाट घातलेला आहे. तर त्या पूजेसाठी या कार्यकर्त्यांचा भरपूर प्रमाणात हातभार लागले. तर ह्या कार्यकर्त्यांचा भरपूर प्रमाणात हात लागलेला आहे या पूजेसाठी. तर आम्ही त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करणार आहोत थोड्या वेळातच.
मध्ये हे सगळे जे आमचे इथे काका बसले आहेत, वयाने आहेत ज्येष्ठ, आपलं जसं सळसळत असतं त्याच्याप्रमाणे आहे त्यांनी सत्यनारायणची पूजा फक्त ज्येष्ठ नागरिकांनी म्हणजे बोलण्यासारखं कौतुकास्पद आहे अक्षरशः की त्यांनी एवढं सुंदर अरेंजमेंट केली. फक्त एक बोलता बोलता चर्चेला विषय आला की चला आपल्याला पूजा करायची आहे, तर बघायला गेलं तर ह्याच्यात ठीक आहे सगळ्यांनी मदत केली, पण जे ह्याच्यात जर मोठा सिंहाचा जो वाटा म्हणाल तर आमच्या सगळ्या ज्येष्ठ काकांचा आहे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
सॉरी तुम्हाला जरी मी ज्येष्ठ म्हणाले पण ते फक्त नावापुरती म्हणणं आहे, पण तुम्ही तसं नाही आहे. आणि सत्यनारायण चरणी मी हीच प्रार्थना करते की तुम्ही वर्षानुवर्षे असेच जवान व्हा आणि आम्हाला तुम्ही मोलाचे सहकार्य करा.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
आणि मला असं म्हणायचं आहे की म्हणजे आमच्याकडे काही कार्यक्रम असतील तर आता ह्याच्यामध्ये जर भूल चुकीने कोणाचं नाव राहिले तर कृपा करून राग मानू नका. सगळे आपलेच कार्यकर्ते आहेत, सगळे आपलेच बिल्डिंग आहे. मला फक्त एक मनापासून इच्छा झाली, जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत की त्यांनी एवढी मेहनत घेतली आहे आणि एवढं सगळं सुंदररित्या अरेंज करून जे पार पडलंय आणि आजही एखादी वस्तू राहिली आहे, धावपळ करतायत, आणतायत, हे तर खरंच म्हणजे एखाद्या तरुणाला लाजवेल अशा प्रकारे ही पूजा आमची झालेली आहे. आणि खरंच खूप सुंदर त्याचं आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचं डेकोरेशन बघा, सगळं खूप सुंदररित्या पार पडलंय.
टाळ्या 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 टाळ्या.
तर मला एवढंच म्हणायचं, तुम्ही आमचेच काका आहात, आमचेच सगळे आहात. हा तुम्हाला असं म्हणजे बुके वगैरे देऊन आम्ही काही तुम्हाला मोठं असं म्हणजे असं बक्षीस वगैरे देणार नाही, पण एक मनापासून वाटलं जे आम्ही आठवड्याने बघत आलेलो आहात तुम्ही काय करता आणि काय नाही, त्याच्यापासून मनापासून एक वाटलं म्हणून आम्ही सगळ्या महिलांनी असं म्हणून ठरवलं की आम्ही तुम्हाला पूर्ण फुलाची पाकळी प्रेमाने देतोय, त्याचा तुम्ही स्वीकार करायचा. असं म्हणायचं आहे की प्रत्येक डेकोरेशन असो किंवा काहीही असो, कुठलं काय करायचंय, जे आमचे नारा काका कधीही न थकता आता या पूजेसाठी जवळजवळ त्यांनी आठवडाभर पूर्ण स्वतःला झोकून वाहून दिलेलं होतं अक्षरशः, की पूजा असं नाही, गणपतीची असो काहीही असो, पूर्ण डेकोरेशन सगळं अगदी आयोजित, म्हणजे एवढं सुंदर प्रकार नाही कसं तरी करीन नाही, हे नाही, हे बरोबर नाहीये, नको मला हे नको आहे म्हणजे दादा, पण ते आता जेवायला बसल्यात. तर मी अभिमानाने सांगेन की ह्या दोघांचा जास्त मनापासून मी आभार व्यक्त करते.
बॉन्डिंग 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 आहे, बॉन्डिंग.
तर तुम्ही नाऱ्या काकांना सत्कार
पुष्पगुच्छ देऊ.
सगळ्यांना येणार, सगळ्यांना. हा, कारण आम्हाला असा पावला की आता गेले तुम्ही 4-5 दिवस बघताय की एवढा जोरात पाऊस पडत होता, पण त्या सत्यनारायणची कृपा आमच्यावर झाली आणि पाऊस आपोआप थांबला गेला. इथे पण आमची काहीतरी त्याला म्हणजे आमच्याकडून कार्य सत्कार्य करून घ्यायचं होतं, तर ती पूजाही छान प्रकारे पार पडली. आणि आता आम्हाला नेहमीच हौशीने नाचायला लावणारे, सगळ्यांना काहीतरी विनोदी जोक सांगणारे, सगळ्यांची नक्कल टिंगल करून दाखवणारे आमचे सर्वांचे लाडके देसाई काका स्वतःही नाचतील, लोकांनाही नाचवतील. हो घ्या श्रुतीची मम्मी. हे पण कोण राहिलं तर सांभाळून घ्या, कारण तुम्ही
हम्म.
बघते, अरे हे राहिलंय त्याला आणायचंय, अरे ते राहिलंय त्याला आणायचंय. तर त्यांनी पण एवढ्या सुंदर प्रकारे आहे ना सगळ्यांना साथ दिली आहे. तर त्यांचं स्वागत करा साठे काकी.
ए टाळ्या टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्याने स्वागत करूया.
काय म्हणतात त्याला आता, म्हणजे सलमान खान म्हणाल ना आपला, तर त्याला मागे काढतील असे आमचे हिरोजी काका, आमच्या नुरानीचे सलमान खान.
इकडे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
काय हवंय, कसं काय करायचंय, हे सगळे
थांबा, इकडे बघा. टाळ्या टाळ्या. वारकरी संप्रदायाचे
सत्या दादा त्यांचंही मनपूर्वक आभार, त्यांचे मनपूर्वक आभार. आणि आम्ही असं एक मनाला वाटलं जे खरं आतून जी भावना आली त्यासाठी आम्ही असं केलेलं आहे की कोणाला दुखवायची किंवा अशी भावना मुळीच नव्हती, त्याच्यामुळे कोणी गैरसमज करू नका की आपलेच आहोत. एक मनापासून वाटलं त्याच्यामुळे हे दिलं प्रेमाने. प्रार्थना करते सत्यनारायणला की आमच्या बिल्डिंगमध्ये हे असे कार्यक्रम वर्षानुवर्ष सगळे एकत्रितरित्या पार पडावे आणि सगळ्यांनी एकत्रितरित्या येऊन सगळ्यांनी एन्जॉय पण करावा आणि आपली ही अशी एकी अशीच राहू दे.
ही सत्यनारायण चरणी प्रार्थना.
ही सत्यनारायण चरणी प्रार्थना. बोलो सत्यनारायण महाराज की.
जय.
धन्यवाद.
सुरुवात करत आहोत.
सत्यनारायणच्या पूजेला बसले दोघे जोड्याने, सत्यनारायणच्या पूजेला बसले दोघे जोड्याने, सुनील रावांचे नाव येते त्याच ओढाने.
टाळ्या टाळ्या.
मोठं नाव घ्या. हा, मोठं घ्या.
पानवडाचं सोजी गावाची, बहीण भावाची, लेक धुऱ्यांची, सून राण्यांची, राण्यांच्या घरी काय काय परी, पाच नारी स्वयंपाक करी, अष्टफुलाचा ताट, चंदनाचा पाट, राजनावाचे नाव घेते आज सत्यनारायणाच्या पूजेचा आहे थाट.
टाळ्या टाळ्या.
झाडाखाली दत्ताची सावली, विश्वनाथरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
टाळ्या. एक नंबर.
राजहंस पक्षी डोलतो हौशी, संजय रावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
वा, टाळ्या टाळ्या. तर ह्या आमच्या अतिथीच्या कार्यकर्ता लता भुरुक यांचं पदार्पण झालेलं आहे. हा, रेडी.
वाटेवर पडला गहू, नवरा नाही केला तर नाव काय घेऊ?
या बा, टाळ्या टाळ्या टाळ्या. Very good, good job Lata. Ready ready.
London America मी हाय कुमारिका, मला नाव घ्यायला सांगू नका.
ए बात.
अधिक मासात आईने दिली कळशी, अधिक मासात आईने दिली चांदीची कळशी, यतीनरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
टाळ्या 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 टाळ्या. स्टार्ट.
सर्व देवांमध्ये पहिला मान गणपती देवाला, अशोकरावांचे नाव घेते सत्यनारायण महापूजेला.
शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे, एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे.
प्रोत्साहित करायचं आहे कलाकारांना, कृपया टाळ्या.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची.
सुपली घडविली रे सुपली घडविली,
अशी इंद्रा देवान घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली,
अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली.
मोगरा गणाची जाळी,
सगळ्यांनी या, सगळ्यांनी साथ द्या.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा
सगळ्यांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहित करायचंय कलाकारांना.
तुझ्या नावा हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथ तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने रास भरून दे, कुंकू लावणारा फक्त
बाबू. लाजला लाजला.
हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने रास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली कानाची बाली की हातात.
पंक्तीला बसले जेवायला आणि ओवी वाटते. राणे बघ कसं लाजतोय आणि पुढे चालतोय.